सातपूरच्या जय मल्हार सोशल ग्रुपतर्फे गुढीपाडवा आणि मराठी नववर्षाचं औचित्य साधून सांज पाडवा हा भव्य सांगीतिक कार्यक्रम श्रीराम चौकात मोठ्या उत्साहात पार पडला. कार्यक्रमाचं आयोजन ग्रुपचे संस्थापक अध्यक्ष ऋषिराज खराटे यांच्या पुढाकारातून करण्यात आलं होतं. गेल्या चौदा वर्षांपासून सातपूरच्या ग्रामदैवत भवानी मातेच्या यात्रा उत्सवानिमित्त आयोजित होत असलेल्या या सांज पाडव्याचं खास आकर्षण ठरलं रवी शेट्टी प्रस्तुत ऑर्केस्ट्रा म्युझिक मेलडी. या संगीत मैफिलीमध्ये हिंदी आणि मराठी चित्रपट गीतांवर आधारित गाणी आणि नृत्य सादर करून कलाकारांनी उपस्थित रसिकांची मनं जिंकली. या कार्यक्रमाला प्रमुख पाहुणे म्हणून नाशिक पश्चिमच्या आमदार सीमा हिरे, आर पी आयचे उत्तर महाराष्ट्र प्रमुख प्रकाश लोंढे हे उपस्थित होते. यावेळी सांज पाडवा कार्यक्रमाचे आयोजक ऋषिराज खराटे हे गेल्या चौदा वर्षांपासून सांज पाडवा कार्यक्रमाचं आयोजन करत असून त्यांच्या या कामाचं आमदार हिरे आणि प्रकाश लोंढे यांनी कौतुक केलं.
सांज पाडवा या कार्यक्रमाचं आयोजन ऋषीभाऊ खराटे हे दरवर्षी करत असतात. गेल्या चौदा वर्षापासून या कार्यक्रमाचं आयोजन त्यांच्या माध्यमातून होत असतं. आज या कार्यक्रमासाठी आपल्यामध्ये उपस्थित असलेले आपले सगळ्यांचे लाडके प्रकाश भाऊ लोंढे, त्याचबरोबर इथे उपस्थित असलेल्या नगर वर्षाच्या शुभेच्छा देते. नवीन वर्ष खूप सुखाचं, समाधानाचं, आरोग्यदायी आणि संपन्नतेचं जावो अशी श्री प्रभू रामचरणी प्रार्थना करते. दरवर्षी आपल्या सगळ्यांना एक सांस्कृतिक मेजवानी ऋषीभाऊ खराटे यांच्यामुळे आपल्याला मिळत असते. आपल्या सातपूर गावची ही ऐतिहासिक परंपरा आहे, अतिशय प्राचीन आहे. म्हणजे आता कुणाला आठवणार सुद्धा नाही, दोनशे वर्षापूर्वी सुरू झाली की तीनशे वर्षापूर्वी, परंतु बारा गाड्या हा उत्सव हा संपूर्ण जिल्ह्यात हा प्रसिद्ध आहे. देवीच्या स्मरणार्थ आपण दरवर्षी इथे बारा गाड्यांचा गाव हे आयोजित करत असतं आणि मोठ्या प्रमाणात गावकरी असतील, आजूबाजूच्या परिसरातील नागरिक असतील, हे सर्वजण सहभागी होतात. या कार्यक्रमानंतर आपल्या सगळ्यांना या गाण्याच्या कार्यक्रमाचा लाभ हा रवीजींमुळे मिळत असतो आणि त्यामुळे मी ऋषीभाऊ खराटे यांचं मनापासून आभार मानते की एक चांगल्या कार्यक्रमाचं आयोजन त्यांच्यामुळे होतं आहे. खरं तर आता सगळ्यांनी त्यांना सांगितलं की दोनाचे चार हात करा, मी त्यांना सांगितलं पुढच्या वर्षी दोन फोटो इथे लागले पाहिजे.
तुझी ताकद वाढवावी, तुझी हिंमत वाढवावी, तुझं बळ वाढावं, एवढाच आमचा प्रामाणिक उद्देश. म्हणून आम्ही स्वतःचे सर्व कामधंदे सोडून पायी पायी आलो. आम्ही सर्व पायी पायी यासाठी आलो की तुझ्यावर सुद्धा आमचा जीव आहे. आणि रवी शेट्टी सांगितल्याप्रमाणे बाबा लवकर एक मतदान वाढव ना, लवकर मतदान वाढलं तर मला समाधान. आम्हाला त्या परिवार घरचे भेटले होते मला की लवकर मतदान वाढव, पण तू ते मतदान वाढीत असताना तू इकडे दुर्लक्ष अजिबात करू नको, कारण हे सर्वात महत्त्वाचं आहे. आणि तू आम्हाला इलेक्शनच्या काळामध्ये सुद्धा चांगली मदत केली. तुझं आता मी इथं स्टेजवर बसल्यापैकी परत सांगतो भाऊ, इथं दिसणार आहेत ना भामटे, हे विरोधात होते, काही काम नव्हतं करीत तुमचे. आता पुढवाल्यात तो तो त्याच्या पुढं, तो त्याच्या पुढं, तो अशा लोकांपासून सावध राहा, बरोबर आहे का नाही? सावध राहिलं पाहिजे, काळजी घेतली पाहिजे, कारण आपल्या वाईट प्रसंगी कोण आहे आणि वाईट प्रसंगात कोण होतं आणि चांगल्या प्रसंगी तो त्याच्या पुढं पळतो, पळायलाच पाहिजे, कारण ही शर्यत आहे. या शर्यतीमध्ये काही ससा ससा जिंकतो, काही कासव बिसव काही जिंकत नाही. आम्ही सशाच्या चालीनं, सीमाताई सशाच्या गतीनं या सातपूर शहराचा आणि या पश्चिमचा विकास करते, म्हणून ते श्रेय माझं काही श्रेय बिरेय नाही आहे, त्यांच्या विकासाचं काम आहे. आणि त्या विकासाच्या गतीनं त्या सशाच्या ससा जिंकतं. कोणी म्हणतं नाही कासव जिंकतं, हळूहळू चाला, काही कासव बिसव जिंकत नाही, ससं जिंकतंय. कारण सशाच्या गतीनं ही प्रगती करण्यासाठी या लेकीबाळींना जे कामकाज करते, आम्हाला अशी खात्री, आम्हाला विश्वास आहे. अशाच पद्धतीने आपण कामकाज करावा. तुमच्या सोबत आम्ही तन्मन धनासहित पक्ष संघटना बाजूला सोडून आम्ही आपल्या सोबत राहू. ऋषी, तुझ्या कार्याला आणि तुझ्या केलेल्या कामाला मी सर्वांच्या वतीनं खूप खूप धन्यवाद देतो. असंच काम तू करीत राहा, आम्ही तुझ्या सोबत राहू. धन्यवाद. जय महाराष्ट्र, जय संविधान.
यावेळी या कार्यक्रमाप्रसंगी जय मल्हार सोशल ग्रुपचे संस्थापक अध्यक्ष ऋषिराज भगवान खराटे, अध्यक्ष विशाल लांडगे, धनंजय निकळ, मयूर खिराडकर, सोपान बंदवने, सुमित खिराडकर, गुरु घोडके, गणेश गोवर्धने, दीपक दशपुते, भूषण तेजाळे यांच्यासह माजी नगरसेविका माधुरी बोलकर, उषा शेळके, धीरज शेळके, गोकुळ नागरे, राजेश दराडे, रामहरी संभेराव, यशवंत पवार, योगेश गांगुर्डे, भगवान रायते, संपत सकाळे यांच्यासह मोठ्या संख्येनं नागरिकांनी उपस्थिती दर्शवली. वेद न्यूजसाठी प्रतिनिधी कमलाकर तिवडे, सातपूर.